राज्यातल्या मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन आठवडा उलटल्यानंतर खातेवाटप जाहीर झालंय. यात फडणवीस सरकारनं काहींना धक्का दिलाय तर काहींकडे तीच खाती कायमही राहिली आहेत. विशेष म्हणजे जसा दिग्गजांचा समावेश यंदाच्या सरकारमध्ये करण्यात आला तसा खातेवाटपातून दिग्गजांनाच धक्का दिल्याचंही बोललं जात आहे, ज्यात महाजन, विखे पाटील, पंकजा मुंडेंचा समावेश आहे. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या तिघांच्या सरकारमध्ये कुणाला कोणतं खातं मिळणार याची उत्सुकता अखेर संपली आहे. राज्य मंत्रिमंडळाचं खातेवाटप शनिवारी रात्री जाहीर करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह, सामान्य प्रशासन, ऊर्जा तसंच विधी व न्याय आणि माहिती जनसंपर्क ही वजनदार खाती आहेत. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास खात्यासोबतच गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम, ज्यात सार्वजनिक उपक्रम म्हणजेच M S R D C या खात्याचा भार असणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे वित्त व उत्पादन शुल्क हे खातं असणार आहे. तसंच महत्त्वाचं मानलं जाणारं महसूल हे खातं भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे यांना देण्यात आलंय. शिंदे सेनेचे दादा भुसे आता शालेय शिक्षण मंत्री म्हणून काम पाहतील. प्रताप सरनाईक यांना परिवहन खातं देण्यात आलंय. पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्री झालेले भाजपचे आकाश फुंडकर राज्याचे कामगार मंत्री असतील. काही खात्यांची विभागणी करण्यात आली आहे, ज्यात ऊर्जा, सार्वजनिक बांधकाम, पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास या खात्यांचा समावेश आहे. गृह खात्याचे महत्त्वाचे राज्यमंत्रीपद हे शहरात भाजपच्या माधुरी मिसाळ यांच्याकडे आहे, तर ग्रामीण भागाचं काम पंकज भोयर पाहणार आहेत. शिंदे सेनेचे शंभूराज देसाई यांच्याकडचं महत्त्वाचं उत्पादन शुल्क खातं आता अजित पवारांकडे गेलं आहे. तर शंभूराज देसाई आता पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण खात्याचा कारभार सांभाळतील. आदिवासी विकास खातं हे यवतमाळ जिल्ह्यातील भाजपचे आमदार अशोक उईके यांना मिळाले. सामाजिक न्याय खातं हे छत्रपती संभाजीनगरचे शिंदे सेनेचे आमदार संजय शिरसाट यांना देण्यात आले. तर शिंदे सेनेचे प्रकाश आबिटकर हे आता नवे सार्वजनिक आरोग्य मंत्री असतील. अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील हे नवे सहकार मंत्री असणार आहेत. सगळ्यांचं लक्ष असलेल्या भाजपनं कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं दिलंय ते पाहूया. मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांच्याकडे माहिती व तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. गणेश नाईक हे नवे वनमंत्री असतील. याआधी हे खातं सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे होतं. तर ग्रामविकास हे महत्त्वाचं खातं शिंदे सरकारमध्ये आधी गिरीश महाजन यांच्याकडे होतं, पण फडणवीस सरकारमध्ये ग्रामविकास खातं जयकुमार गोरे यांना देण्यात आलंय. गोरे हे पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्री झालेत, त्यामुळे महाजन यांना हा धक्का मानला जातोय. शिंदे सरकारमध्ये आणि फडणवीस सरकारमध्ये खातेवाटपात कोणते फरक आहेत किंवा कोणते बदल झालेत ते पाहूया. शिंदे सरकारमध्ये गृहनिर्माण हे खातं भाजपकडे होतं. फडणवीस सरकारमध्ये हे खातं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आलंय. शिंदे सेनेकडे पूर्वी उत्पादन शुल्क हे खातं होतं. फडणवीस सरकारमध्ये उत्पादन शुल्क खातं उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देण्यात आलंय. शिंदे सरकारमध्ये पर्यटन खातं हे भाजपकडे होतं. फडणवीस सरकारमध्ये पर्यटन खात्याचा भार हा शिंदे सेनेकडे देण्यात आलाय.
आता पाहूया शिंदे सरकारमध्ये आणि फडणवीस सरकारमध्ये कोणती खाती कुणाकडे कायम राहिली आहेत. वैद्यकीय शिक्षण हे अजित पवार गटाचे hasanmushrif यांच्याकडे कायम राहिले, तर भाजपचे उच्च व तंत्रशिक्षण आणि संसदीय कामकाज हे चंद्रकांत पाटील यांच्याकडे कायम राहिले. आदिती तटकरे यांच्याकडे महिला आणि बालकल्याण खात्याचा कारभार कायम ठेवण्यात आलाय. शिंदे सेनेचे गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा आणि स्वच्छता खात्याचा कारभार कायम आहे, तर संजय राठोड यांच्याकडेही आधीचेच मृदा व जलसंधारण खाते कायम ठेवण्यात आले. भाजपचे मंगलप्रभात लोढा यांच्याकडेही कौशल्य विकास खातं कायम आहे. उदय सामंत यांच्याकडे उद्योग खातं पुन्हा देण्यात आलंय. सोबतच शिंदे सरकारमध्ये दीपक केसरकर सांभाळत असलेले मराठी भाषा हे खातं सामंत यांच्याकडे देण्यात आलंय. गृहनिर्माण खातं भाजपनं एकनाथ शिंदे यांना दिलंय. शिंदे सरकारमध्ये अतुल सावे यांच्याकडे हे खातं होतं. आता सावे यांना पूर्वीचं ओबीसी कल्याण खातं देतानाच ऊर्जा, दुग्ध विकास ही खाती देण्यात आली आहेत. पण खातेवाटपात चर्चा आहे ती राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, पंकजा मुंडे या भाजपच्या वजनदार मंत्र्यांना कोणती खाती दिली गेली याची. त्यावर एक नजर टाकूया. शिंदे सरकारमध्ये भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे महसूल आणि पशुसंवर्धन या खात्याचा कारभार होता. फडणवीस सरकारमध्ये विखेंकडे जलसंपदा खातंही विभागून देण्यात आले. गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचा कारभार विखे पाहतील. विखेंजवळची आधीची दोन्ही खाती इतरांना देण्यात आली आहेत. भाजपचे गिरीश महाजन हे याआधी ग्रामविकास आणि पर्यटन मंत्री होते, पण आता ही दोन्ही खाती महाजन यांच्याकडून काढून इतरांना देण्यात आली आहेत. फडणवीस सरकारमध्ये महाजन यांच्याकडे जलसंपदा, ज्यात विदर्भ आणि तापी खोरे समाविष्ट आहे, या खात्यासह आपत्ती व्यवस्थापन खात्याचा कारभार आता महाजन पाहणार आहेत. शिंदे सरकारमध्ये अजित पवार गटाचे छगन भुजबळ यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा खातं होतं. फडणवीस सरकारमध्ये भुजबळ यांना डच्चू देण्यात आलाय, त्यामुळे या खात्यांचा कारभार आता धनंजय मुंडे यांच्याकडे देण्यात आलाय. धनंजय मुंडे हे शिंदे सरकारमध्ये कृषी मंत्री होते. आता अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे हे नवे कृषी मंत्री असतील. धनंजय यांना याआधीपेक्षा तुलनेनं कमी महत्वाचं खातं मिळाल्यानं हा धक्का मानला जातोय. जयकुमार रावल यांनाही पणन आणि राजशिष्टाचार ही तुलनेनं कमी महत्वाची खाती मिळाली आहेत. भाजपच्या पंकजा मुंडे यांचा यंदाच्या मंत्रिमंडळात समावेश झालाय. देवेंद्र फडणवीस यांच्या पूर्वीच्या मंत्रिमंडळात पंकजा या महिला, बालकल्याण आणि ग्रामविकास मंत्री होत्या. पण यंदाच्या फडणवीस सरकारमध्ये पंकजा यांच्याकडे पर्यावरण आणि हवामान बदल तसंच पशुसंवर्धन अशी खाती देण्यात आली आहेत. शिंदे सेनेचे भरत गोगावले यांना रोजगार हमी, फलोत्पादन, खारपान पट्टा विकास या खात्यांवर समाधान मानावं लागलंय. एकंदरीत बहुप्रतीक्षित खातेवाटप जाहीर झाल्यानंतर नव्या चर्चा सुरू झाल्यात. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आधी दिग्गजांना डच्चू दिला, नंतर खातेवाटपातही वेगळेपण दाखवण्याचा यंदा प्रयत्न केल्याचं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.